नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, IPL 22 मार्चपासून सुरू होणार आहे. पहिला सामना रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर विरुद्ध चेन्नई सुपर किंग्स या दोन्ही टीममध्ये खेळवला जाणार आहे. तर मित्रांनो, IPLसाठी खूप साऱ्या मोठ्या ग्रँड लीग असतात. 1 करोड, 2 करोड, 30 लाख, आपण पाहू शकता भरपूर प्रमाणात ग्रँड लीग आहेत. मिनी ग्रँड लीगसुद्धा भरपूर प्रमाणात आहेत. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहे या ग्रँड लीग जिंकण्यासाठी, या ग्रँड लीगमध्ये आपली रँक चांगली येण्यासाठी आपल्याला कशी टीम बनवायची आहे, कोणकोणते प्लेयर घ्यायचे आहेत, कोणत्या प्रकारे टीम बनवायची आहे. मित्रांनो, ग्रँड लीग जिंकण्यासाठी प्रथम स्किल आणि नंतर नशीब, लकसुद्धा लागते. मेगा ग्रँड लीगमध्ये भरपूर लोक खेळत असतात, तर आपल्याला नशीबसुद्धा लागते. तर आपण प्रयत्न करत राहायचे आहे, एक ना एक दिवस आपल्याला सक्सेस जरूर भेटेल. तर मित्रांनो, आपल्याला टीम कशी बनवायची आहे, सर्वात प्रथम आपल्याला पाहायचे आहे पिच रिपोर्ट. हा सामना कोणत्या मैदानावरती खेळवला जाणार आहे, ते पिच रिपोर्ट कोणाला सपोर्ट करते, बॅट्समनला सपोर्ट करते, स्पिनर्सला सपोर्ट करते का बॉलर्सला सपोर्ट करते, फास्ट बॉलर्सला, हे सर्वात आधी आपल्याला पाहायचे आहे. तर हा सामना चेन्नई या पिचवर खेळवला जाणार आहे. तर चेन्नईची पिचवर काय होते, स्पिनर्सला हेल्प भेटते, स्पिनर्सला मदत मिळते. दुसऱ्या इनिंगमध्ये पिच स्लो होते. दुसऱ्या इनिंगमध्ये तर भरपूर प्रमाणात स्पिनर्सला मदत मिळते. आणि सर्वात प्रथम आपल्याला ग्रँड लीगची टीम बनवताना आपल्याला एक टीमला फेवरेट करायचे आहे. आज चेन्नई सुपर किंग्स आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर यांची आपण ग्रँड लीगची टीम बनवणार आहोत. तर ह्या दोन्ही टीमामध्ये आपल्याला कोणती टीम जिंकेल, कोणती टीम फेवरेट आहे हे आपल्याला पहिले सिद्ध करायचे आहे. तर मित्रांनो, ही मॅच चेन्नईच्या होम ग्राउंडवर आहे. चेन्नईकडे त्या ग्राउंडनुसार खेळणारे चांगले प्लेयर्स आहेत. तर ह्या मॅचमध्ये आपण चेन्नई सुपर किंग्सच्या फेवरमध्ये टीम बनवूया.
जी टीम फेवरेट आहे त्या टीमच्या फेवरमध्ये आपल्याला टीम्स बनवायचे आहेत. तर मित्रांनो, ह्या मॅचमध्ये चेन्नई सुपर किंगची टीम फेवरेट आहे, तर चेन्नई सुपर किंग्सच्या टीमला फेवरेट मानून आपल्याला 4-5 टीमा बनवायच्या आहेत. आणि नंतर बेंगलोरची टीम फेवरेट आहे असे समजूनसुद्धा 2-3 टीम आपल्याला बनवायच्या आहेत. तर मित्रांनो, आता आपण पाहूया चेन्नई सुपर किंग्स प्रथम फलंदाजी करेल आणि मॅच जिंकेल, यानुसार आपल्याला टीम बनवायची. तर आपण काय करणार आहोत, चेन्नई सुपर किंग्स टॉप ऑर्डरमध्ये कोण कोण खेळायला येते हे आपण पाहणार आहोत. ऋतुराज गायकवाड, रचिन रवींद्रा, परत शिवम दुबे, डेरी मिचेल. ही टीम अशी आहे. चेन्नई सुपर किंग्सकडून ओपनर्स परफॉर्म करतील. चेन्नई सुपर किंग्सकडून ओपनर्स परफॉर्म करतील आणि जो वन डाऊनचा बॅट्समन आहे रहाणे, चेन्नई सुपर किंग्सच्या ओपनर्सनी चांगली पार्टनरशिप केली तर रहाणेला टीम खाली खेळायला पाठवते आणि शिवम दुबे, डेरी मिचेल यासारख्या प्लेयर्सला मारण्यासाठी, हिटिंग करण्यासाठी वर पाठवते. तर ह्या टीममध्ये आपण रहाणेला ड्रॉप करणार आहोत. हे 4 प्लेयर्स आपण घेतले. नंतर रवींद्र जडेजा, मोईन अली जे चेन्नई सुपर किंग्सचे सेकंड स्पिनर आहेत, सेकंड इनिंगमध्ये बॉलिंग करणार आहेत, त्यांना आपण घेऊया. रवींद्र जडेजा, मोईन अली, इथे महेश तीक्ष्णा, इथे महेश तीक्ष्णा, शार्दुल ठाकूर आणि दीपक चहर हे विकेट टेकिंग बॉलर्स आहेत, यांना आपण घेतले आहे. ही टीम चेन्नई सुपर किंग्सची पहिली बॅटिंग आहे आणि चेन्नई सुपर किंग्सचे पहिले ओपनर्स परफॉर्म करतील ह्या ध्येयाने आपण ही टीम बनवली आहे. आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरकडून चेन्नई सुपर किंग्सची पहिली बॉलिंग आली तर, सॉरी बॅटिंग असेल तर रॉयल चॅलेंजर्सकडून डेथ ओव्हरमध्ये कोण बॉलिंग करेल? इथे अल्झारी जोसफला आपण ट्राय करू आणि विकेटकीपर दिनेश कार्तिक रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरकडून. एखादा बॅट्समन आपल्याला घ्यायचाच असेल तर दीपक चहर आणि शार्दुल ठाकूर या दोघांमधील कोणाला तर आपण ड्रॉप करून येथे विराट कोहलीला आपण घेऊ शकतो.
आणि शिवम दुबेच्या जाग्याला ग्लेन मॅक्सवेल. अशी आपण टीम, ही टीम आहे चेन्नई सुपर किंगच्या फेवरमध्ये. चेन्नई सुपर किंग्स हा सामना जिंकेल या फेवरमध्ये आपण ही टीम बनवली आहे. चेन्नई सुपर किंग्स पहिली बॅटिंग करेल आणि चेन्नई सुपर किंग्सचे ओपनर्स परफॉर्म करतील या बेसवर आपण ही टीम बनवली आहे. यामध्ये कॅप्टन, व्हाईस कॅप्टन रचिन रवींद्रा, रवींद्र जडेजा, ऋतुराज गायकवाड चांगले पर्याय आहेत आपल्यासाठी. तर रवींद्र जडेजा आणि ऋतुराज गायकवाडला आपण कॅप्टन, व्हाईस कॅप्टन. तर मित्रांनो, ही टीम होती चेन्नई सुपर किंग्स पहिली बॅटिंग करेल आणि चेन्नई सुपर किंग्सचे ओपनर परफॉर्म करतील या बेसवर. आता मित्रांनो, आपण टीम बनवूया. चेन्नई सुपर किंग्स पहिली बॅटिंग करत आहे आणि चेन्नई सुपर किंग्सचे ओपनर्स फ्लॉप होतात, ओपनर्स फ्लॉप होतील या बेसवर आपण टीम बनवणार आहोत. चेन्नई सुपर किंग ऋतुराज गायकवाड आणि ऋतुराज गायकवाडला आपण ड्रॉप करणार. चेन्नई सुपर किंग्सकडून वन डाऊनला कोण येते? अजिंक्य रहाणे. मिडल ऑर्डरमध्ये शिवम दुबे आणि डेरी मिचेल आणि इथे रवींद्र जडेजा, रचिन रवींद्र, मोईन अली. बॉलिंगमध्ये दीपक चहर नाही, इथे शार्दूल ठाकूरला आपण घेऊ. शार्दूल ठाकूर. हे 7 प्लेयर्स आपण चेन्नई सुपर किंग्सकडून घेणार आणि महेश तीक्षणाला सुद्धा आपण घेऊया. आता बेंगलोरकडून जे डेथ ओव्हरमध्ये बॉलिंग करतात, जे पॉवर प्लेमध्ये बॉलिंग करतात, मोहम्मद सिराज आणि अल्झारी जोसेफ. चेन्नई सुपर किंग्सचे ओपनर फ्लॉप होणार आहेत, तर पॉवर प्लेमध्ये जे बेंगलोरचे बॉलिंग करतील ते विकेट्स घेतील. आणि इथे महेंद्रसिंग धोनीला आपण घेऊया. इथे कोणाच्या तरी जागेवर आपण मॅक्सवेल, विराट कोहली आपण घेऊ शकतो. तर मित्रांनो, ही टीम आपण बनवली आहे. चेन्नई सुपर किंग्सची पहिली बॅटिंग आली आणि चेन्नई सुपर किंग्सचे ओपनर फ्लॉप होतील आणि मिडल ऑर्डर चालेल. चेन्नई सुपर किंग्स ही मॅच जिंकेल. ह्या रोलने आपण ही टीम बनवली आहे. या टीममध्ये captain, vice captain Ravindra Jadeja, Rachin Ravindra, Moeen Ali, Ajinkya रहाणेला सुद्धा आपण कॅप्टन, व्हाईस कॅप्टन ग्रँड लीगमध्ये करू शकतो. मित्रांनो, ही ग्रँड लीगच्या टीम आहेत. हे रूल आहेत टीम बनवण्याचे. तर मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत दोन्ही टीमचे ओपनर्स चालतील दोन्ही टीमचे ओपनर्स चालतील ह्या आशेवर आपण टीम बनवूया. तर दोन्ही टीमकडून ओपनर्स कोण कोण येणार आहेत? Ruturaj Gaikwad, Virat Kohli, Faf du Plessis, Rachin Ravindra. आणि दोन्ही टीमचे स्पिनर्स आपण घेणार आहोत. हे ग्राउंड स्पिनर्सला हेल्प करते. तर दोन्ही टीमाचे स्पिनर्स आपण घेणार आहोत. Maheesh Theekshana, Karan Sharma, Ravindra Jadeja, Glenn Maxwell, Moeen Ali. आणि विकेटकीपरमध्ये दिनेश कार्तिक नाही तर MS धोनीला आपण ट्राय करूया. आणि ज्याची पहिली बॉलिंग येईल त्या टीमचा जो डेथ ओव्हरमध्ये बॉलिंग करतो त्याला आपण ट्राय करूया. चेन्नईची पहिली बॉलिंग आली तर शार्दुल ठाकूर, RCBची पहिली बॉलिंग तर यश दयाल, अशी आपण टीम करू शकतो. आणि इथे captain vice captain Ravindra Jadeja, Glenn Maxwell, Virat Kohli यांनासुद्धा आपण कॅप्टन वाईस कॅप्टन करू शकतो. मित्रांनो, आपल्याला 1.5 कोटी 2 कोटी जिंकायची असेल तर मोठ्या प्लेयर्सवर रिस्क घ्यावी लागेल. विराट कोहलीला सुद्धा ड्रॉप करावे लागेल, फॅफ डुप्लेसिसला सुद्धा ड्रॉप करावे लागेल, ऋतुराज गायकवाडला सुद्धा ड्रॉप करावे लागेल. तर आपल्याला मेगा ग्रँड लीग जिंकण्यासाठी रूल भरपूर आहेत, आपल्याला कशीही टीम बनवायची आहे. तर मित्रांनो, आता आपण बेंगलोरच्या फोरमध्ये टीम बनवू. बेंगलोर ही मॅच जिंकेल या फोरमध्ये आपण टीम बनवणार आहोत. मित्रांनो, उद्याच्या मॅचसाठी सर्वात कॅप्टन व्हाईस कॅप्टन चॉईससाठी ग्लेन मॅक्सवेल असणार आहे, कारण चेन्नई सुपर किंगच्या टीममध्ये भरपूर प्रमाणात लेफ्ट हँडेड बॅट्समन आहेत. तर ग्लेन मॅक्सवेलला उद्या विकेट्स मिळू शकतात आणि रनसुद्धा ग्लेन मॅक्सवेल करू शकतो. तर ग्लेन मॅक्सवेल उद्याच्या मॅचसाठी सर्वात चांगली कॅप्टन वाईस कॅप्टन चॉईस असणार आहे सर्वांसाठी. इथं रचिन रवींद्रा, रवींद्र जडेजा, रचिन रवींद्रा, मोईन अली, जे त्या पिचवर कोण कोण चालू शकतात या बेसवर आपल्याला टीम बनवायची आहे. Virat Kohli, Daryl Mitchell, Ruturaj Gaikwad, MS Dhoni, येथे यश शार्दुल ठाकूर नाही तर दीपक चहर आणि यश दयाल, अल्झारी जोसेफ नाहीतर यश दयाला सुद्धा आपण ट्राय करू शकतो. या टीममध्ये captain vice captain Glenn Maxwell, Ravindra Jadeja, Rachin Ravindra, Moeen Ali हे चार उद्याच्या मॅचमध्ये कॅप्टन वाईस कॅप्टनसाठी ट्रम्प कार्ड प्लेअर ठरणार आहेत. यांना आपण ट्राय करू शकतो.
आणि मित्रांनो, उद्याच्या मॅचसाठी ट्रम्प कार्ड प्लेअर कोण कोण होतात? ट्रम्प कार्ड प्लेअर कोणाला म्हणतात? ज्याचे सिलेक्शन पर्सेंटेज कमी आहे, ज्याला काही लोकांनी घेतलेले नाही, कमी लोकांनी घेतलेले आहे आणि ते उद्याच्या मॅचमध्ये परफॉर्म करू शकतात, त्यांना ट्रम्प कार्ड प्लेअर म्हणतात. तर उद्याच्या मॅचसाठी ट्रम्प कार्ड प्लेअर कोण कोण ठरणार आहे हे आपण आता पाहणार आहे. मित्रांनो, बॅटिंगमध्ये अजिंक्य रहाणे, रजत पाटीदार. फक्त सिलेक्शन पर्सेंटेज कमी असणारा ट्रम्प कार्ड प्लेअर होत नाही. त्याच्याकडे पॉईंट देण्याची क्षमता आहे का? त्याच्याकडे पॉईंट देण्याचा चान्स आहे का? तो विकेट घेऊ शकतो का? रन्स करू शकतो का? हे सर्व पाहणे आपल्याला गरजेचे आहे. आणि नंतर त्याचे सिलेक्शन पर्सेंटेज कमी आहे आणि त्याच्याकडे चान्स आहे, त्याला ट्रम्प कार्ड प्लेअर म्हणतात. इथे महिपाल लोमरोचे सिलेक्शन पर्सेंटेजसुद्धा कमी आहे, परंतु त्याच्याकडे पॉईंट देण्याचा चान्स नाही. तर मित्रांनो, ते दोन प्लेअर झाले. मोईन अली, आणखी शार्दुल ठाकूर, महेश तीक्ष्णा आणि करण शर्मा. तर हे 6 प्लेअर उद्याच्या मॅचमध्ये ट्रम्प कार्ड प्लेअर होऊ शकतात. याचे कारणसुद्धा मी आपल्याला सांगणार आहे का ट्रम्प कार्ड प्लेअर होऊ शकतात. अजिंक्य रहाणे. अजिंक्य रहाणे स्लो पिचवर चांगले खेळतो, स्पिनर्स विरुद्ध चांगला खेळतो आणि बॅटिंग पोझिशन अजिंक्य रहाणे जे आहे 3 नंबर, एक बाद झाल्यानंतर अजिंक्य रहाणे खेळायला येतो, तर त्याच्याकडे चान्स असेल स्कोअर करण्याचा. रजत पाटीदारसुद्धा वन डाऊनला खेळायला येतो, तर त्याच्याकडे सुद्धा चान्स असेल रन्स करण्याचा. मोईन अली स्पिन ऑलराऊंडर आहे, खेळायला आला तर वन डाऊनला येईल, 2 डाऊन 1 डाऊन आणि विकेटसुद्धा घेऊ शकतो. विराट कोहली आणि फॅफ डुप्लेसीच्या विरुद्ध रेकॉर्ड चांगले आहे. शार्दुल ठाकूर. शार्दुल ठाकूर कोणत्या केसमध्ये आपल्यासाठी ट्रम्प कार्ड प्लेअर होईल, चांगला होईल? CSKची पहिली बॉलिंग आली तर शार्दुल ठाकूर आपल्यासाठी ट्रम्प कार्ड प्लेअर. डेथ ओव्हरमध्ये बॉलिंग करायला येईल आणि डेथ ओव्हरमध्ये जो बॉलिंग करायला येतो त्याला मारण्याच्या नादात विकेट्स मिळतात. महेश तीक्ष्णा. महेश तीक्ष्णा मिस्ट्री स्पिनर आहे आणि ह्या ग्राउंडवर त्याला विकेट मिळू शकते. महेश तीक्ष्णा 2 विकेट्स घेईल सेमीला. नंतर करण शर्मासुद्धा ऑफ स्पिनर आहे आणि हे ग्राउंड स्पिनर्सला हेल्प करते, तर करण शर्मासुद्धा उद्या विकेट घेऊ शकतो. तर हे 6 प्लेअर उद्याच्या मॅचसाठी ट्रम्प कार्ड प्लेअर होणार.
आपण त्यांना ग्रँड लीगमध्ये ट्राय करू शकता. वेगवेगळ्या टीममध्ये अल्टर चेंज करून ह्या टीममध्ये याला, या टीममध्ये त्याला करून आपण त्यांना ट्राय करू शकता, घेऊ शकता. तर मित्रांनो, अशी उद्याच्या मॅचमध्ये टीम बनवायची आहे. मित्रांनो, मी सांगतो म्हणून आपण टीम बनवू नका, आपणही अभ्यास करा आणि समजून घ्या ड्रीम इलेव्हनची रीत काय आहे आणि कोण ड्रीम इलेव्हनवर विजेता होतो, कशी टीम बनवणारा विजेता होतो. ह्या 6 प्लेअरमधील 1-2 प्लेअर ड्रीम टीममध्ये नक्की येते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण ह्या IPLमध्ये अशी रोज आपल्याला व्हिडिओ बनवणार आहे. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ग्रँड लीग जिंकणे हे स्किल लकचे सुद्धा काम आहे. आपले नशीब चांगले असेल तर आपण कशीही टीम बनवली तर आपण जिंकू शकतो. नशीबसुद्धा ग्रँड लीगला चांगले लागते. तर मित्रांनो, आमची final team, final prediction, grand लीगमध्ये कोणाला कॅप्टन करायचे, कोणाला वाईस कॅप्टन करायचे हे आम्ही आमच्या टेलिग्राम चॅनलवर सांगतो. तर डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे, तिथून तुम्ही टेलिग्राम चॅनलला जॉईन करू शकता. मित्रांनो, प्रयत्न करत राहायचे आहे, कधी ना कधी आपल्याला सक्सेस भेटेल. टीम लावत राहायची आहे. मित्रांनो, कोणाकडून उदार उदार पैसे घेऊन आपण ड्रीम इलेव्हनवर लावू नका. स्वतःचे पैसे 49 49 ॲड करत चला. तर ह्या व्हिडिओमध्ये एवढेच. जय हिंद, जय महाराष्ट्र.